Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यामध्ये वांबोरी फाटा इथे मध्यरात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असलेल्या पाच दरोडेखोरांच्या टोळीवरती राहुरी पथकानं झडप घातली. तेव्हा तीन जणांच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. मात्र दोन जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेत. 21 डिसेंबर रोजी ही घटना घडली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई अंकुश भोसले आणि लक्ष्मण खेडकर हे 21 डिसेंबर रोजी रात्री 1च्या सुमारास नगर मनमाड राज्य महामार्गावरती गस्त घालत होते. त्यावेळी राहुरी खुर्द परिसरामधील वांबोरी फाटा इथे एक इंडिका चारचाकी वाहनाच्या जवळ पाच जण संशयास्पदरित्या दिसून आले. त्यावेळी गस्तीवरती असलेल्या पोलीस पथकानं त्यांना हटकलं असता ते पळून जाऊ लागले. तेव्हा पोलीस पथकानं त्यांच्यावरती झडप घातली आणि तिघांच्या जागेवरच मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय. मात्र दोन जण पसार झालेत आणि शेजारी असलेल्या ऊसाच्या शेतामधनं त्यांनी धूम ठोकली आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आम्ही आलो असल्याची कबुली दिली. पोलीस पथकानं पकडलेल्या आरोपींकडनं चारचाकी वाहन आणि दरोड्यासाठी लागणारं साहित्य जप्त केलंय. सदरची कारवाई ही पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार जानकीराम खेमनार तसेच सूरज गायकवाड, राहुल यादव, अंकुश भोसले, संतोष राठोड, प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, नदीम शेख, गणेश लिपणे, इफ्तेखार सय्यद, अविनाश दुधाडे, लक्ष्मण खेडकर आदी पोलीस पथकानं केली आहे. पोलीस शिपाई अंकुश भोसले यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक करण्यात आलेले आरोपी किशोर अर्जुन बर्डे, सुनील संजय निकम, अंबादास एकनाथ पवार या तिघांना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाकडनं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पसार झालेल्या दोन आरोपींचा राहुरी पोलीस पथकाकडनं शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.